श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता उद्या आहे श्रावणी सोमवार. उद्याचा सोमवार हा दुसरा श्रावणी सोमवार असणार आहे. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की संपूर्ण श्रावण महिना हा भगवान शिवांच्या सेवेसाठी, त्यांच्या उपासनेसाठी समर्पित आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकरांची जितकीही सेवा, पूजा, उपासना ही करू तितकी ती आपल्यासाठी जास्तीत जास्त फलदायी अशी ठरत असते. भगवान शिवशंकर हे भोळा शंकर आहेत आणि ते आपल्या भक्तांनी केलेल्या तोडक्या मोडक्या सेवेवर सुद्धा अतिशय लवकर प्रसन्न होत असतात आणि आपल्या सर्व भक्तांच्या मनोकामना या पूर्ण करत असतात. त्यामुळे या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याकडनं जितकीही सेवा भगवान शिवशंकरांची होईल तितकी ती आपल्याला सर्वांना जरूर करायची आहे. भगवान शिवशंकरांची आपल्यावर कृपा व्हावी याकरता आपण या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवांची वेगवेगळी उपासना करत असतो, रुद्राभिषेक करत असतो, जलाभिषेक करत असतो, वेगवेगळी स्तोत्र मंत्र पठण करत असतो, तसंच शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण सुद्धा करत असतो. हे सगळं आपण का करत असतो तर आपल्याला आयुष्यामध्ये जे काही त्रास आहेत, संकट आहेत ते दूर व्हावेत आणि भगवान शिवशंकरांची आपल्यावर कृपा व्हावी याकरता आपण करत असतो. या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण हे कसं करायचं आहे, त्याचे नियम अटी काय आहेत आणि त्याचं उद्यापन हे कसं करायचं आहे याबद्दलची माहिती देणारा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ अजूनही बघितला नसेल आणि जर तुम्हाला शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तिथे तुम्हाला संपूर्ण माहिती ही नक्कीच मिळेल आणि त्याप्रमाणे तुम्ही पारायण हे करू शकतात. श्रावण महिन्यामध्ये सोमवारी आपण भगवान शिवशंकरांच्या शिवपिंडीवर बेलपत्र हे अर्पण करत असतो. त्यासोबतच श्रावणातील प्रत्येक सोमवारी आपण भगवान शिवशंकरांच्या शिवपिंडीवर वेगवेगळी शिवामुठी अर्पण करत असतो. मागच्या पहिल्या सोमवारी शिवामुठ होती ती म्हणजे तांदूळ आणि आता उद्याच्या दुसऱ्या श्रावण सोमवारी आपल्याला तिळाची शिवामुठी महादेवांच्या पिंडीवर अर्पणही करायची आहे आणि ही शिवामूठ अर्पण करताना आपल्याला ती पांढरी तीळही घ्यायची आहे. आणि त्याचप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी 21 तिळांचा कोणता प्रभावी उपाय हा आपल्याला उद्या दुसऱ्या श्रावणी सोमवारी कसा करायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहितीही देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला हा उपाय कसा करायचा याबद्दल संपूर्ण माहितीही मिळेल. सर्वात प्रथम तर तुमच्या घरात जवळ जिथे कुठे शिवमंदिर असेल, महादेवांचे पिंड असलेलं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही ही शिवामूठ अर्पण करू शकतात. आणि जर असं मंदिर नसेल, मंदिरात जायला तुम्हाला जमत नसेल तर आपल्या देवघरामध्ये शिवपिंड ही तर असतेच, त्यामुळे आपल्या घरातल्या शिवपिंडीवर सुद्धा तुम्ही ही शिवामूठ अर्पण करू शकतात. त्यासाठी सर्वात प्रथम सकाळी स्नान वगैरे आपलं आटपून झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये असलेल्या देवांची पूजा करायची आहे आणि त्यासोबतच आपल्या घरात देवघरामध्ये जी काही शिवपिंड आहे तिच्यावर आपल्याला रुद्राभिषेक हा करायचा आहे. आणि जर समजा तुम्हाला काही कारणामुळे रुद्राभिषेक करायला वेळ मिळत नसेल, जवळजवळ रुद्राभिषेक करत असताना 1 ते 1.5 तास हा लागतो आणि इतका वेळ जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पाण्याचा, दुधाचा किंवा पंचामृताचा अभिषेक हा करू शकतात. आणि हा अभिषेक करताना तुम्ही 108 वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत हा अभिषेक करू शकतात. पण शक्य झाल्यास तुम्ही या श्रावणी सोमवारांमध्ये रुद्राभिषेक करण्याचाच प्रयत्न करा. याप्रमाणे महादेवांच्या शिवपिंडीवर अभिषेक करून झाल्यानंतर त्यांना भस्म, चंदन, अष्टगंध हे आपल्याला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर बेलपान हे सुद्धा अर्पण करायचं आहे. तुमच्याकडे पांढरं फूल असेल तर ते सुद्धा तुम्ही जरूर अर्पण करा आणि त्यासोबतच काटेरी फळ जे आहे, धोत्र्याचं फूल आहे ते सुद्धा तुम्ही या शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. आणि उद्याची जी काही शिवमूठ आहे ती म्हणजे पांढरे तीळ, ती शिवामूठ सुद्धा तुम्हाला एक मूठ पांढरे तीळ हे तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे आणि ती शिवामूठ तुम्हाला शिवपिंडीवर अर्पण करायची आहे. ही शिवामूठ अर्पण करून झाल्यानंतर 21 तिळांचा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कशासाठी आहे तर अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी हा आपल्याला 21 तिळांचा उपाय उद्या करायचा आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये खूप आर्थिक समस्या असतील आणि पैसा येतोय पण तो टिकत नाहीये, कोणत्या ना कोणत्या मार्गाने खर्च होतोय किंवा पैसे कमावण्यासाठी खूप मेहनत तुम्ही घेत आहात पण पाहिजे तसं यश तुम्हाला मिळत नाहीये, पाहिजे तशी अर्थप्राप्तीही तुम्हाला होत नाहीये, यासारख्या समस्यांसाठी तुम्हाला उद्या हा अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी उपाय 21 तिळांचा जरूर करायचा आहे. आपल्याला आपल्या जीवनामध्ये कष्ट आणि मेहनत ही तर करायचीच आहे, पण आपल्या कष्टाला, मेहनतीला परमेश्वराची आणि नशिबाची साथ मिळावी यासाठीच हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. कष्ट मेहनत ही तर आपल्याला नेहमी सुरूच ठेवायची आहे, पण त्यासोबतच हे असे अत्यंत प्रभावी उपाय जर आपण केले तर त्यामुळे आपल्याला अपेक्षित यशप्राप्तीही नक्कीच होत असते, अपेक्षित अर्थप्राप्तीही नक्कीच होते. आणि म्हणूनच हे काही अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला त्या त्या दिवसानुसार, त्या त्या तिथीनुसार करणं अत्यंत फायदेशीर ठरत असतं. आणि म्हणूनच अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी हा 21 तिळांचा उपाय तुम्ही उद्या नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर होण्यास मदत होईल. तर याप्रमाणे पांढरे तिळाची शिवामुठी अर्पण करून झाल्यानंतर 21 अखंड पांढरे तीळ हे आपल्याला घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेले फुटलेले तीळ हे तुम्ही घेऊ नका. हे पांढरे 21 तीळ आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि त्यानंतर 16 वेळेस आपल्याला कमलात्मक मंत्र हा म्हणायचा आहे. आणि हा कमलात्मक मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हा कमलात्मक मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देईल, तिथे पाहून तुम्ही तो म्हणायचा आहे. तर याप्रमाणे या कमलात्मक मंत्राचा तुम्हाला 16 वेळेस जप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही जे काही 21 तीळ हे तुमच्या उजव्या हातामध्ये घेतलेले आहेत ते तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. तर याप्रमाणे हा जो काही 21 तिळांचा अत्यंत प्रभावी असा अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी असा उपाय आहे तो आपल्याला उद्या दुसऱ्याश्रावणीसोमवारी जरूर करायचा आहे. तुम्हाला जर सकाळी वेळ मिळाला तर तुम्ही सकाळी सुद्धा ही शिवामूठ अर्पण करून झाल्यानंतर हा उपाय करू शकतात.
नाहीतर संध्याकाळी प्रदोषकाळी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात. महादेवांच्या पूजेसाठी प्रदोषकाळ हा अत्यंत शुभ मानला जातो. या वेळेत जर तुम्हाला हा उपाय करायला शक्य होईल तर त्यावेळेस केला तर अतिशय उत्तम, नाहीतर तुम्हाला ज्या वेळेत करायला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय नक्की करा. तुमच्या घरामध्ये जर शिवपिंड नसेल तर तुम्ही हा उपाय शिवमंदिरामध्ये जाऊन तिथे सुद्धा करू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही वाळूचं मातीचं शिवलिंग बनवून तिथे सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. तर याप्रमाणे उद्या दुसऱ्याश्रावणीसोमवारी आपल्याला 21 पांढऱ्या तिळांचा हा अत्यंत प्रभावी अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय आहे तो नक्की करायचा आहे. हा उपाय केल्याने माता लक्ष्मीची तुमच्यावर अखंड कृपा राहील. माता लक्ष्मी सदैव तुमच्या घरामध्ये वास करेल आणि भगवान शिवशंकरांसह माता लक्ष्मी सुद्धा तुमच्यावर प्रसन्न होईल. तुमच्या घरातलं दारिद्र्य हे दूर होईल. आर्थिक समस्या या नक्की दूर होण्यास मदत होईल. त्यामुळे अत्यंत प्रभावी असा हा 21 तिळांचा प्रभावी उपाय तुम्ही उद्या नक्की करा. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती दिली आहे की उद्या आपल्याला दुसऱ्याश्रावणीसोमवारी शिवामूठ अर्पण केल्यानंतर 21 पांढऱ्या तिळांचा प्रभावी उपाय हा कसा करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा हा उपाय नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.